यांनी फोन करून दमवला आम्हाला.
बोलवलेलं बारा वाजता आणि आलं एक वाजता.
फोन असू दे रे,
अरे काल तर बोलला, जर असा नसेल ना तर कालची पहिली क्लिप आहे ना ती टाकशील तू ब्लॉग मध्ये, काल बोललेला आहे तो.
नाही नाही टाक बोलला भाई.
चल जरा चल ना.
तू तू पाशील,
तू पाच
तू पाजणारच, मी कंगाल माणूस, माझे तर पैसेच नाही.
चल पण पन्नास पन्नास रुपये तरी
अरे कृष्ण दे दो एक से पेट नहीं भरता भाऊ,
मला चटणी थोडा चाहता था.
आवरा रे तुम्ही. काय बोल काय बोलास?
ये सब आय घालेंगे.
माझ्या परीक्षेत नापास झालेल्या व्यक्तीला मी माझ्या जवळ ठेवत नाही.
हा
काय आम्हाला एक रुपये पण मुलं एक्स्ट्रा देऊ नकोस. एकाने पण नाचाचा ना डायरेक्ट वरण बोल चलतीवर मांडवून सोडतो बोलू बघ.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल, आपण हळद वाजवण्यासाठी आलो होतो लेबीला आणि आज तिथेच आपण आलोय वर वाजवण्यासाठी म्हणजे लग्न, आणि तो नवरा जाणार आहे तो म्हणजे पनवेलला. सो आत्ताच आम्ही जस्ट पोहोचलो, आता वाजलेत एक. आणि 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 फोन करून दमवला आम्हाला.
बोलवलेलं बारा वाजता आणि आलं एक वाजता.
फोन असू दे रे, पोरा जाम दमली ना काल.
काय अरे बारा वाजता तुम्हाला घरी पाठवलं.
अरे पोरा दमली ना, पोरा घरी जाऊन काय लगेच झोपतान काय
बारा वाजता नाही, साडेतीन वाजता घरी जावाला मला.
मग समजला? अरे रोडवर पाणी जाऊ दे, आणि एवढे दहा नोट एवढे शंभर शंभरच्या उडवले असते तर मोजायला पण टाइम नसता लागला.
रोडवर पाणी फुल. ए किती रे झालं? अठ्ठावीसशे दहा रुपये
लगेच पैसे पाठव, नाही तर ते बंद
सांगितलं ना त्याला,
झाला
केलेलं आहे हो ते घ्यायचं फक्त.
मी बोललो तीन हजार झालं, यांनी बोलले ना मला.
माझं नाव सांग त्याला,
घे घे
घ्या चला, आता गाडी उतरत आहे
अंक्याला बोलू, पापाशी सांगितलं बोलू. नाईटला नाईटला
अठ्ठावीसशे दहा.
आणि ऑर्डर देणारा माणूस पहिल्यांदा बघा गाडी उतरवायला आलाय.
मला नेशील ना आज गुलाल आणायला?
अरे तुझ्या आईला चल तू तू पासली घालता तू.
धर.
तर चला आता आम्ही सर्व सामान उतरवून घेतो, जेवून घेतो आणि बाज्या करतो. आणि चला आता बाज्या करतोय आम्ही व्हिडिओग्राफर.
तो व्हिडिओ बनवतोय काय?
आणि आता वाजलेत अडीच, अजून नवरा निघालेला नाही. हा बघा तयारी चालू आहे नवऱ्याची. आणि आमचे दोन बाजे झालेले आहेत करून, मी एकच बाजाचे व्हिडिओ काढले. पोरं कंटाळली येऊन येऊन इथं. हे बघा आता अडीच वाजलेले आहेत, बघूया किती वाजता नवरा निघतोय. जायचंय आपल्याला पनवेलला. नाही पड मी, पडशी पडशी काय काळजी.
त्याने सांगितलंय ना तुला त्याला व्लॉग मध्ये घेऊ नको.
हा नाही नाही
अरे काल तर बोलला.
नाही नाही
जर असा नसेल ना तर कालची पहिली क्लिप आहे ना ती टाकशील तू व्लॉग मध्ये, काल बोललेला आहे तो.
टाक बोलला बघ,
हा मग टाक, बघू दे. आता बघू दे चल, तुझ्यात किती दम आहे ना याच्यात किती आहे.
मी टाकणारच आहे. तर चला आता डायरेक्ट आपण नवरा निघाल्यावर चालू मध्ये भेटू.
काय गपरे सगळ्यांना गपरे गपरे काय आज गाडीवर जावाच आहे म्हणून एवढा
तर चला आता डायरेक्ट नवरा निघताना भेटू, यांची मस्ती चालूच राहील.
लुंगी लावायला.
आणि चला आता लेबीतून आमचा पॅकअप झाला, तीन वाजलेत, लग्न आहे पाचचा पनवेलला.
संगीत आंबा काढ.
सो आता आम्ही गाडी वगैरे भरून घेतोय, पनवेलला जायचं.
पार्थ मूत्र विसर्जन करतोय
जनरेटर दे पहिला प्रतीश.
ते मशीन आता.
चला आता इथून थेट आपण पोच जाऊ ते म्हणजे पनवेल.
बाबा याच्यात इकडे
चला गाडी टाकूया टेम्पोत आणि इथून थेट पनवेल.
म्हणजे आंबा ठेवतो
सो चला आता डायरेक्ट आपण पनवेललाच भेटू. चला
बाब्या, ए बाब्या,
आणि चला आत्ताच आम्ही पोचलोय पनवेलला.
ए बत्त्या, ए बत्त्या,
आणि ते आपला हॉल आहे समोर हा इकडे.
ए बत्त्या, बाब्या बघा.
आणि हे बघा खेळायला आला हा बघा
किती वाजले दादा?
पाच. चला आता सामान काढून घेतोय हॉलच्या समोर. हे बघा टेम्पो लावलाय.
सया पिसरला
आणि हॉलवर पोचलोय.
यावर.
काय आहे, जावा यावाला जागा नाही हो, जावा यावाला जागा नाही इथं. हॉल वरती आहे. मस्त प्रॅक्टिस चालली तुमची.
आली ना, तुला आवडला?
फोटो काढायचा तुम्ही काढायचा ना आयफोन.
काढू सांग, आता वाजवायला लागेल ना परत.
पाणी आहे का संपला?
बोलायला वाजवलं नाही तरी बोलाल तुम्ही.
पाणी आहे का संपला?
संपला. मगाशी बॅग घेऊन आला, आता पर्स पण सर्व धरायचं का?
ताईची काय आहे ती
हेल्पर आहेस
हेल्पर ना, ताईची आहे. ताईने सांगितलं घर पण धरायला लागतं.
मग मगाशी बॅग बॅग घेऊन आलास ती कोणाच्या ती?
काय यार, माझ्या मित्राचा लग्न आहे, त्याचं तेवढा करू शकतो ना त्याच्यासाठी.
असं आहे काय? तू का असतोय, तू बघ का असतोय, तू बघ. घ्या चला.
यांचं लग्न आहे.
आता नवीन मेंबर, ए नवीन तुम्हाला माणूस आलाय ड्रमला, नवीन माणूस आलेला आहे.
अरे मला पहिले आपली काठी सरळ धरायची, इथं धरताय नाही मला हु हु करत.
कसं करतोय?
आम्ही भाष्य
नवरा गेला वरती, नवरा वरती गेला, पाणी नाही.
पाणी दे ना.
थोडीशी फक्त गॅप ठेव मला गाडी निघा.
गाडीची ना
आणि चला आत्ताच साडेपाच वाजलेले आहेत, नवरा गेलेला आहे वरती हॉलमध्ये, थर्ड फ्लोअरला हॉल आहे. सो आता आम्ही खाली इथेच.
चल जरा स्पेन चल ना.
तू तू बसशील?
तू पाहते.
तू पाजणारच, मी कंगाल माणूस, माझे तर पैसेच नाही.
पन्नास पन्नास रुपये दे.
पन्नास मध्ये दोघांना येईल चल पंचवीस रुपये. चला चला आता आम्ही जाऊन येतोय बाहेर. तोपर्यंत आता बघूया लग्न लागल्यानंतर वाजवायला लागते की नाही, कारण हॉलवरती आहे, बघूया. चला आता आलो आम्ही हॉलमध्ये चाललोय. काय झाला? हॉल बघूया, हॉल हॉल बघ कडकच आहे.
हे घ्या थंडा तो बघ गेला.
तुम्ही घेऊन नको ठेवायला आम्हाला.
सगळा काय तो आपला विनयच बघ ना.
विनयच बघ नको. संकेत काय त्याच्या नाही, काय बोला <laughs> झाला घेऊन काय केला
खकवल त्या खकवतय खकवतय त्या. ए पोरीकडे परत कर, पोरीकडे परत कर. या आबे आबे हार का खकवतय,
तो ब चिन्मय, चिन्मय ब बॅगच्या मागे लपून पितय.
काय काय बोलला?
आबे हार का खकवतय त्या आबे हार का.
आब्या हे आब्या आब्या नाही, पण मला वाईट वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय? दे चल माझा घेऊन काय केला?
काय बोलला?
अरे जमणार नाही, नाही जमणार बोलतो.
काय बोलला आब्या? हा का नाही जमणार? मग ऑर्डर घेतले, मग ऑर्डर बोल तुझ्या जीवावर देतो का? घेतलीस ना?
अरे मोन्या काल काल करायला पाहिजे होते व्हिडिओ, आज काय त्या काय धिंगाणा घालताना आला का?
काल पण केले, कालची पण आहे, कालची पण आहे, कालची पण आहे, पण आम्ही गेल्यावर तुम्ही धिंगाणा घातला मग
कुठली
हा चालेल चालेल
मोठा खाला का?
चालेल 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 चालेल.
अरे हे याच पिठाच.
रिॲक्शन विचार कशी आहे. प्रव्या कसा आहे?
पिठाचा इथे
आता लग्न आहे त्या.
कसा आहे?
हा तेजसचा फक्त घर विचार बोलू.
बाबांना जमल का असा बनवायला? हा जमल ना?
हॅलो बोल बोल, तेजसचा घर विचार बोल कुठं फक्त.
बाबांना सांग घरी बनवायला. संकेत खा.
संपल्या
संकेत कसा आहे? आहे काय बरं आहे?
ना, जायला लागेल.
नाही ना, मला नाही आवडला.
दुसरा आयटम मागव, दुसरा आयटम.
दुसरा घ्या, दुसरा घ्या. हा बरोबर नाही. चोंबिया चोंबिया टाकले, चोंबिया पोराई
इकडे आण दादा, इकडे का थोडा
ते बघ.
मी जाय.
चांगला लागतंय.
रहने दो इधर ही, रहने दो इधर ही.
एवढं घेत होतं चांगलं लागतंय का?
चोंबिया टाकल्या पोरायच्या वर.
एवढं घेत होतं चांगलं लागतंय काय? हे घे पाहिजे तर घे आता, ते बार पाहिजे.
चिकन लेग पीस तुला पाहिजे बोल ना, त्याच्यावर कशाला.
ये जय जय ये जय, आम्हाला हिरवा नको नाही आपला खान.
अरे एक देतच का इकडे? विनय एक हात
जय हरे कृष्ण दे दो. एक से पेट नहीं भरता भाई, खाली
मला मला
आवरा रे तुम्ही.
बात है.
चटणी थोडा जादा दे.
काय बोल काय बोलास?
हमारा मन जीत गया तुम.
थांबा.
अरे गेला.
सात वाजायला आलेत आणि लग्न सुद्धा लागलेलं आहे. आम्ही का वाजवलं नाही, आम्ही गेलेलो व्हिडिओ काढायला. हे बघा पारची मेलेड का कोण दोघ जण जेवायला बसला आणि आम्ही का एक दोन तीन चार पाच जण आम्ही इथे बसलोय, बाकी दोघे जण जेवतायत.
आणि दोघे जण आपले जेवायला बसलेत, प्रभात आणि संयोग. गर्दी खूप आहे ना.
सो आता आपण डायरेक्ट जेवताना भेटू किंवा त्याच्यानंतर वरात तर मला वाटत नाही दहा वाजल्याशिवाय निघेल. किती वाजतील वरातीला?
वरातीला
हा इथून निघाला
बारा वाजते. नाही, इथून निघाला अकरा वाजते.
अकरा ना, एक तासात घरी, म्हणजे एक तासात नवऱ्याच्या घरी. सो बघूया आता काय आहे पुढे, दाखवतो. कंटिन्यू राहा आपल्या लॉगमध्ये.
दोघ जण जेवतात, दोघं पण फोनवर. आम्ही बरं आईस्क्रीमवर. आज आमचा उपवास आहे म्हणून आईस्क्रीमच बरं आहे.
बोल नको बोल.
तर आता वाजले ते म्हणजे दहा रात्रीचे आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे लेबीला, कारण इथे दहा नंतर वाजवायचा नसतो सिटी एरिया, त्यामुळे आता आम्ही थेट जाणार लेबीला. लग्न लागल्यानंतर पण वाजवलं नाही आणि वरात पण नाही, वरात आपण डायरेक्ट लेबीला वाजवणार आहोत. हे बघा माझ्यासोबत संकेत आहे, पार्थ आहे, बाकीचे आमचे पोरं गेलेत नाश्ता करायला. सो ते आल्यावर आम्ही लगेच निघू. पॅकअप तर झालेलंच आहे बहुतेक. हे बघा फक्त भांडी भरायची आहेत आणि सर्व गाडीत भरायचं आहे. आणि सो आम्ही डायरेक्ट जाऊ ते म्हणजे लेबीला. आज काय जास्त वाजवलाच नाही, फक्त येऊन जाऊन त्रास पनवेलला. बघूया आता पोरं आल्यावर दाखवतो. चला. आणि चला गाडी आणलेली आहे, टेम्पो आपला, पार्थ कपडे घालतोय बेसला. आणि आता इथून थेट आम्ही लेबीला.
लवकर आता होईल काय पण तो पुन्हा गाडी घेवायलाच लागेल ना.
चला. हा हो येते वाटतं. चला तर आता थेट आपण भेटू लेबीला.
गाडी घेऊन यावं लागेल, चांगला उद्या हाय सकाळी याला भाकरी प्रतिष्ठा तिथं भाकरी गावाला बोलवलाय साडेआठ वाजता. शिरवली गावाला करशील बघून ठेव कुठं कुठून खोलतोय.
सीएनजी सीएनजी भरायला थांबलोय.
एकटा कुठं भाड्याला गेलास तर लफडा करशील.
कोणला सांगतास? हा भाड्याला म्हणजे कोण गेला तर? कोण गेला तर प्रभात?
ती भाड्या बिड्याला कुठे गेला.
हा तू का हसला?
ए याचा भागला उद्याचा आंघोळ करून फक्त यावाचा शिरवली गावात भाकरी. आणि उद्याचा काय रविवार आहे बोलल्यावर काय त्या देसद ना मच्छीची सुकट
साडेआठ तर पावणे नऊ झालं ना, घरी पाठवू.
<laughs>
भाकरीची सोय कर त्याची उद्या सकाळची.
चला चला ये चला बसू चला. तर आता वाजला एक आणि आत्ताच आम्ही पोहोचलो ते म्हणजे लेबी गावात. आणि पोरांची कंडिशन तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा झोपा झोप सगळी. हा बघा फ्लॅश, फ्लॅशच्या समोर डोळे माझे पण न उघडत, मी पण तसं झोपूनच आलो.
तिथं तिकडं.
हो रे बाबा काय तिकडं तिकडं करतोस. हे बघा इथे तिघ जण, आम्ही दोघ जण इथे आणि समोर दोघ जण.
बोलला आबा काय बोलला, आबा काय बोलतोय?
काय काय आणि आता जस्ट पोहोचलोय. सव्वा एक झालाय माझ्या अंदाजात, एक सव्वा एक, एकच्या वरतीच सव्वा एक
संकेत हात काय लाव
अरे गाड हात काढ आई थोडीची नाही जागा कोणाला तिकडं.
झालाय.
चिन्ह तिकडे हो ना.
ए आता
आणि चला आता बघूया, एकच्या नंतर आमचा एक्स्ट्रा टाइम असतं.
अरे मला त्या त्याच्याकडे
आता बघूया
अरे हे मच्छरनी
बघून
कसा वाजवायचा की नाही. काय
ए मच्छरनी फोडून फोडून पायांचा अवतार बघ आला.
तो गाडीवाला गेला ना, त्याच्याकडे बघून मला आब्या दादाची आठवण आली.
अभ्यासाची आठवण आली तुला?
आई शपथ,
एवढाच होता तो.
हा. आता टेम्पो चालू केला आणि आता आम्ही चाललोय थोडं पुढे, कारण सव्वा एक झालेलं आहे. आधीच आमचा एकचा टाइम. बघूया आता
अभय दादा मिस you.
काय.
अभय दादा मिस you.
हा हा अभ्या तुला जाम मिस करते पार्थ, कारण संकेतने आज त्याला जामच घेतलाय.
पुढच्या ऑर्डरला ये.
आजपासून तो संकेतला हाक नाही मारणार आहे पार्थ. <laughs> संकेत काय केला संकेत?
नाही बोनी, पाहूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
हा पाहू, हे पाहूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
माझी परीक्षा नापास झालेल्या व्यक्तीला मी माझ्या जवळ ठेवत, माझ्या परीक्षेत नापास झालेल्या व्यक्तीला मी माझ्या जवळ ठेवत नाही.
सो काय परत बोल. हा आणि हा बघा. सो चला आता बघूया वरात येईल तसं तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा. दोन वाजलेले आहेत आणि वरात आले बघा. इकडे वरात आले, नवरा नवरीची गाडी. आणि तिकडे चिन्मय विचारायला गेला एक्स्ट्रा टायमिंगचं कसं काय आमचं.
काय रे वाजवा रे, मी आहे ना मस्त जाणार तुझा.
आणि चला आता जोडाजोड करतोय आणि डायरेक्ट आता वरात वाजवायला घेतोय. दोन वाजलेले आहेत, आमचा आधी टाइम संपलेला आहे, कॅपॅसिटी संपले पोरांची. उद्या सकाळी परत साखरपुडा वाजवायला जायचंय सकाळी आठ वाजता. दोन वाजले तिथं, म्हणजे वरात वाजवेल तरी एक तास जाईल, तीन तर नक्कीच वाजतील इथे. आणि घरी जायला चार.
तर सकाळी सहा वाजता उठून सहा वाजता उठून गाडी मारायला जायचं आहे.
किती गाडी मारल्यानंतर साखरपुडा वाजवला.
साखरपुडा.
कोणाला
मला
हो जिम वगैरे.
कुठं जिमला जातोस? आकाशकडं.
केतकीवर
हां केतकीवर ना वाघरण.
नाही वाघरण
हां तच पार्थला नाही जायचं कुठे.
आणि पार्थ लाव जायचं आहे.
पार्थ सकाळी येईल तुम्हाला उठवायला तिकडे. आणि पोरं खबर घेऊन आलेत. काय काय झाला
दोन हजार रुपये बोलत होता.
मग?
त्याला बोललो अरे बोललो तीन हजार आम्ही तास घेतो. विनयकडे तो बोललो अडीच हजार रुपये सांगितलं.
मग
तो बोलतो दोन हजार रुपये. अरे बोलतो चालूच नाही केलं. अरे बोलतो चालूच नाही केलं ते आमची काय चुकी आहे बोललो.
आमची काय चुकी आहे? बरोबर आम्ही बरोबर आलो टायमिंगला. मग काय करायचं?
आधी आलोय, थांबलो इथं येऊन.
तो बोलतो अर्ध्या तासाच बोलतो वाजवायला लागेल हे करून सांगितलं.
अर्ध्यावरच नाही ते आम्हाला माहिती नाही. आमचा बघा एक्स्ट्रा टायमिंग एक वाजल्यानंतर कोणाला ऑर्डर बिर्डर द्यायचे, एक नंतर तीन हजार
मग त्याला सांग.
त्याला बोलू काय, आम्हाला एक रुपया पण मुलं एक्स्ट्रा देऊ नकोस.
रुपये तास.
एकाने पण नाचायचा ना डायरेक्ट वरण बोल चलतीवर मांडवण सोडतो बोलू बघ
हा डायरेक्ट
वार चलतीवर चालले
नंतर.
डायरेक्ट डायरेक्ट
होते, वार चलतीवर चालले
हा चलते ना, नाचायचं नाही मग कोणी
नाही जाणार. मी मी सांगतोय नाचणार डायरेक्ट.
नाच ना
एक पण नसेल नाचत ना डायरेक्ट वरात आपण मांडवात सोडू.
नाचायला नाही ना सय्या, नाचायला नाही ना कोण, तर आपल्याला मांडवण सोडणं वरात भाग आहे चल डायरेक्ट.
हा आपल्या आपण वाजवायला चालू, आपल्याला मांडवा सोडणंच आहे
चल तसं
त्याला बोलू झाला
भाग.
त्या त्याच्यात बोलू, त्या
तिथं.
हा चला.
ह्याच्यातच बोलू, नाचत नसत तर डायरेक्ट जाऊ दे. आता बोलू काय तुम्ही बोलू आम्हाला नाही समजून घेऊ शकत तर आम्ही कशाला उगाच हे करू.
बाबा बोलू आम्हाला एक रुपया पण नको.
हा बरोबर. आता आपण वाजवणार आहेत, आपल्याला वरात सोडणं भाग आहे.
नाचायला लागलो तर आम्ही बंद करू डायरेक्ट, आम्ही चाललो बोलू.
हा चला घ्या, चला जोडाला घ्या.
जाऊ दे पोरांचा होतील सुट्ट्या खाडो.
मोनी
आणि आता वाजले ते म्हणजे अडीच, अडीच आणि फटकन गेलेला आहे बघा.
ते मोनी आबा काय बोलतोय, सयाची काय इच्छा झाली बा आजच्या दिवसापासून?
अडीच वाजलेले आहेत आणि आमचा पॅकअप झाला.
आजचा लग्न बघून सयाची इच्छा काय झाली विचार.
काय झाली सांग सांग
सया सया बोलू नकोस, खरं सांग.
मस्त झाली, मस्त झाली इच्छा,
का तुझी काय इच्छा? आता तुझा पण आलाय जवळ, मग सांग इच्छा काय, सांग तू, सांग
मस्त इच्छा आहे माझी पण. काय नाही
पनवेलची बघायची
सोन्या सांग.
पनवेलची बाई
नाही नाही जायला काय पण नाही नाही याच्या नांदे काय लागतं
ए बाबा हाय ना सरदारवाडा हाय ना आपली.
तो बघ, ए नको नको म्हणतो त्याच्या समोर नको.
संख्या लगेच भेंचत फिरतच.
ए
मी असं कुठं काय बोलतोय?
तुझ्या आईला आता काय बोलला?
नाही याडा ते पार छप्पन.
<laughs>
ए माझी भावाची पोराला मारशील
भावाचा पोर गेला तो बघ पलाला.
चला आपली गाडी आली.
हो हो.
असं काय लेडीज सारखं बोल.
आणि चला आता वाजलेत अडीच, अर्धे तासात वरात गेले आमची फटकन. सो आता आम्ही निघतोय घरी जायला,
आता गोइंग टू भुर घरी, वे टू होम.
भूर घरी. चला आता मला हातगाडी घ्यायला लागेल, आमचा हातगाडीवाला टेम्पो घेऊन आलाय. सो चला आपण आता तिकडे भरताना भेटू.
आणि थापवाला हागायला गेला.
आणि हे बघा आता पॅकअप झाला आमचा, टेम्पो सर्व भरून घेतोय.
निघली
आणि
टक्कमर वेल्डिंगचा.
काय झाला, पेटी निघली, उखालली,
अरे रवी हाल देऊ.
नवीन पेटी पण उखालली बघा. आणि संकेत थांबले माझ्यावर, तर संकेत जाऊ. तर आता वाजलेत अडीच, अडीच वाजून गेलेलेच आहेत. आणि हा लॉग मी इथंच एंड करतोय. आता माझी पण खपली खोल झाली आणि उद्या सकाळी उठून आठ वाजता उठून आम्हाला साखरपुडा वाजवायला जायचा आहे. सो हा लॉग मी इथंच एंड करतोय. भेटू आता नेक्स्ट लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.